नमस्कार. आता ऑफिसमध्ये अर्णव हा एकटाच थांबलेला असतो आणि आकाशला तो सांगतो, तू आता घरी जा, माझं काम आटपल्यावर मी घरी येतो. आता आकाश घरी आलेला असतो आणि बघतो तर काय, गाडीमध्ये लावण्या आणि वल्लरी बसून काहीतरी प्लॅन करत असतात. त्यांच्या डोक्यात काहीतरी शिजत असतं. आता त्या दोघींना तो एकत्र बघतो आणि म्हणतो, आई तुम्ही दोघी इथे एकत्र, तुमच्यामध्ये एवढी कधी घट्ट मैत्री झाली की तुम्ही दोघी एकमेकींना भेट भेटायला लागलात? तेव्हा लगेच आता वल्लरीला आणि लावण्याला धक्का बसतो. वल्लरी म्हणते, अरे काही नाही, ती अशीच मला भेटायला आली होती. आता आकाश म्हणतो, अशीच? पण तुम्ही तर एवढ्या कधी बोललात एकमेकींशी की तुम्हाला एवढं भेटण्याची तुमच्यावर वेळ आली? आता आकाश वल्लरीला आणि लावण्याला खूप काही प्रश्न विचारतो, पण त्या दोघीही ततपप करतात. त्यांच्याकडे उत्तरं नसतात, काय बोलायचं समजत नसतं. आकाश समजून जातो. त्यानंतर लावण्या निघून गेल्यावर वल्लरी आत जाते, आकाश तिथेच थांबतो आणि त्याच्या मनात शंकेची पाल चुकचुकते. नक्की या लावण्याचं आणि आईचं काय चालू आहे? ह्या कोणतं कटकारस्थान करण्याच्या तर विचारात नाही आहेत ना ईश्वरीला त्रास देण्याच्या? ही लावण्या तर ईश्वरीला त्रास देण्याचाच नेहमी प्लॅन करत असते. तर आता इकडे ऑफिसमध्ये अर्णव हा एकटाच बसलेला असतो आणि त्याला सारखी ईश्वरीची आठवण होत असते. तो म्हणतो, जर मी हे लॉकेट ईश्वरीला दिलं तर ईश्वरी इथून निघून जाईल, मला कायमची सोडून जाईल. मग मी नाही देणार ही तिला लॉकेट. ईश्वरी जर इथून गेली निघून तर मला नाही करमणार, ती मला इथे हवी आहे. पण मी तिला का थांबवतोय? का तिला लॉकेट देऊन तिला इथून मोकळं करत नाहीये? का तिला तिच्या इंदोरला मी पाठवत नाहीये? का मी तिला थांबवतोय? तिने इथे असावं असं मला का वाटतंय? नक्की मला काय होतंय? असं अर्णव विचार करत असतो. अर्णव ईश्वरीच्या प्रेमात तर नाही ना पडला? आता इकडे ईश्वरी ही घरी येते आणि नमूला सांगत असते अर्णवबद्दल. तेव्हा नमू ईश्वरीला म्हणते, तुझा तो भडकूचंद ना, मला ना त्याचं काही समजतच नाही. तो कधी चांगला वागतो तर कधी ओरडून, मला त्याच्याबद्दल काहीच समजत नाही. तेव्हा लगेच ईश्वरी म्हणते, हो ना ताई, मला पण तसंच झालंय. मला तर कळतच नाहीये नक्की त्याच्या डोक्यात काय चालू आहे. आज तर त्याने माझ्या आईने बाबांनी दिलेलं लॉकेट कुठेतरी दुसरीकडेच टाकून ठेवलं होतं. तिथे समोर रोज लावून ठेवतो तिथे नव्हतं. आणि मी विचारलं तर काहीतरी भलती सलतीच उत्तरं द्यायला लागले. मला तर नेमकं त्यांच्या मनात काय चालू आहे तेच कळत नाही. आणि इकडे अर्णव ईश्वरीचा विचार करत असतो आणि इकडे ईश्वरी अर्णवचा आणि इकडे आकाश हा लावण्य आणि वल्लरीचा. कारण आकाशला आता समजलेलं असतं की नक्कीच या दोघी काहीतरी करत आहेत. तर आता आकाश हे सगळं अर्णवला सांगेल का? आणि जेव्हा अर्णवला समजेल की वल्लरी मामी आणि लावण्या मिळून काहीतरी प्लॅन करतायत, कटकारस्थानं करतायत आणि अजूनपर्यंत केलेली कटकारस्थानं जर अर्णव समोर आली तर अर्णव लावण्याला नक्कीच तिथून हाकलून देणार. मग आकाश आता अर्णवला सांगेल का ते पाहणे कमालीचे ठरणार आहे. असेच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.